नमस्कार. सत्याचा घराचा लिलाव चालू असतो. त्यावेळेला तिथे मीरा येते आणि म्हणते, हा लिलाव नाही होऊ शकत आणि ह्या घराचा लिलाव करणं शक्य नाही आहे. त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, ते कसं शक्य नाही, तू कसं अडवू शकतेस मला? त्यावेळी मीरा म्हणते, नाही शक्य. आणि मीरा आवाज येते, सर आतमध्ये या, सर आतमध्ये या म्हटल्यावर सगळेजण तिकडे बघतात. बघतात तर काय, रुबाबदार ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आतमध्ये आलेले असतात. अर्जुन सुभेदारांना आतमध्ये बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन सुभेदार येतात आणि म्हणतात, लीगली ह्या घराचा लिलाव तुम्ही नाही करू शकत आणि एक गोष्ट लक्षात घ्या, 2 हप्ते थकलेत म्हणजे तुम्ही कोणत्याही ॲक्शनने ह्या घराचा लिलाव करणं शक्यच नाही आहे. त्यावर आता सुजित कुमार म्हणतो, कसं शक्य नाही आहे, आम्ही त्यांना एक नोटीस दिली होती आणि नोटीस पिरियड संपल्यानंतरच आम्ही त्याचा लिलाव करत आहोत. त्यावर अर्जुन सुभेदार म्हणतो, नोटीस? कोणती नोटीस, जरा दाखवाल का मला? त्यानंतर आता सुजित कुमार एक नोटीस दाखवतो. अर्जुन सुभेदार ती नोटीस बघतो. नोटीस पद्धतशीर बघितल्यावर अर्जुन सुभेदारला राग आलेला असतो. तो म्हणतो, ही नोटीस? अहो ही फालतू नोटीस आहे आणि या अशा नोटीसीवर तुम्ही एखाद्याच्या घराचा लिलाव करू शकत नाही. ही खोटी नोटीस आहे. अहो तुम्ही कोर्टाकडनं नोटीस द्यायची असते आणि त्यानंतरच तुम्ही लिलाव करू शकता. आता हे सगळं ऐकल्यावर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर अर्जुन सुभेदार म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे काही लिलाव बिलाव करताय ना, त्या संदर्भात जर मी केस टाकली ना तर तुम्ही आतमध्ये खडी फोडाल आणि एवढ्या चकरा मारायला लागतील ना तुम्हाला, तेवढ्या चक्रात तुमचं पूर्ण आयुष्य निघून जाईल, पण ह्या घराचा लिलाव होऊ शकत नाही. हे ऐकल्यावर सुजित कुमार हादरलेला असतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कायद्याचं ज्ञान नसेल ना तर कायद्याचं ज्ञान घ्या आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस करा. आता हे सगळं ऐकल्यावर सुजित कुमारकडे कोणताच पर्याय उरलेला नसतो. निरूपाने तोंडात बोटं घातलेली असतात. पंकजचं तर पूर्ण स्वप्नच भंग झालेलं असतं. तर आता तिथे गायकवाडांचा बॉस बसलेला असतो विक्रांत. त्याची तर पाचावर धारण बसलेली असते. मोठ्या मोठ्या बढाया मारणारा गायकवाडांचा बॉस विक्रांत तो आता विचार करू लागतो की हे मीरा किती हुशार आहे आणि तिने एवढ्या हुशारीने एवढा मोठा लॉयर घेऊन आलेली आहे आणि तो लॉयर तर एकदम कायद्याचं ज्ञान आणि कायद्याचीच भाषा बोलतोय. आता त्या लॉयरला तोंड देणं आपल्या आवाक्यातलं नाही आहे. त्यामुळे आता विक्रांत आल्या पावली तिथनं निघून जातो. विक्रांत निघून गेलेला असतो. आता गायकवाडांना खूप आनंद होत असतो कारण त्यांचं घर वाचलेलं असतं. तर इकडे सुजित कुमार आता तिथनं पळून जात असतो. सुजित कुमारला आता काय करायचं ते कळत नसतं. मीरा लगेच आता अर्जुन सुभेदाराचे मनापासून आभार मानते आणि म्हणते, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला मदत केलीत. त्यानंतर अर्जुन सुभेदार म्हणतो, काही काळजी करू नकोस, परत काही प्रॉब्लेम आला तर हा माझा नंबर घे आणि माझ्या ऑफिसचा पत्ता घे. तुम्हाला माझ्या नंबरवर किंवा ऑफिसवर संपर्क साध.
मी तुझ्या मदतीसाठी नेहमीच धावत येईन. तुझा हा भाऊ तुझ्या पाठीशी नेहमीच असेल. हे ऐकल्यावर आता निरूपाला सुद्धा हसत हादरा बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.